सगळ्यांना वंदन करतो आणि आपण सर्वांनी छत्रपती शिवरायांचा जय जयकार करायचा आहे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, बोला छत्रपती संभाजी महाराज की, बोला जिजाऊ माता की. कोपरा सभेसाठी आपले आमदार आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री माननीय श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले अजून आलेले नाहीये, परंतु तरी देखील आपण या सभेला सुरुवात करत आहोत. या व्यासपीठावर असणारे सर्व मान्यवर, त्यामध्ये आमचे नावडकर भाऊ असतील, आमचे भुली परिवारातील प्रकाश आप्पा असतील, त्याच पद्धतीने आमचे सुशांतजी महाजन असतील, आमची भक्तीताई असेल, आमचे देशमुख साहेब असतील, धोंडवाड साहेब असतील, सर्वच लोक. आणि त्याच पद्धतीनं अजूनही या शाहूनगरमधील अनेक प्रतिष्ठित नागरिक, त्याच पद्धतीनं ज्येष्ठ नागरिक माझ्यासमोर उभे आहेत. आपणाला सर्वांनाच माहित आहे की आपल्या या नगरपालिकेची निवडणूक आता सध्या होऊ घातलेली आहे. येत्या दोन तारखेला या नगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात मतदान आहे आणि या निवडणुकीमध्ये आपल्या अध्यक्षपदाचे जे उमेदवार आहेत ते आपले माननीय अमोलजी मोहिते साहेब, त्यानंतर आपल्या शाहूनगर भागामध्ये आपल्या नगरसेवक पदाचे जे उमेदवार आहेत ते आपले सुशांतजी महाजन, आणि त्याच पद्धतीनं माझी अर्धांगिनी, माझी पत्नी सौ हेमलता सागर भोसले ही तीन मंडळी या नगरपालिका निवडणुकीसाठी उभे आहेत. आता या तिन्ही उमेदवारांना जी उमेदवारी मिळालेली आहे ती आपल्या दोन्ही राजांच्या मुळे मिळाली आहे. माननीय श्रीमंत छत्रपती शिवेंद्र राजे असतील आणि उदयनराजे असतील, यांनी ही उमेदवारी जाहीर केलेली आहे. सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्या या शाहूनगरमध्ये गेले चाळीस वर्षापासून माझाही रहिवास आहे आणि या शाहूनगरमधील अगदी गटाराचा छोटासा दगड जरी असेल तरी तो दगड हा फक्त आणि फक्त दोन्ही राजांच्याच माध्यमातून बसलेला आहे. आणि आजपर्यंत या शाहूनगरमध्ये जी जी काही डेव्हलपमेंट झालेली आहे त्या डेव्हलपमेंटमध्ये अनेक अंतर्गत रस्ते असतील, दोन्ही राजांव्यतिरिक्त अजून मला तर वाटत नाही की कोणत्याही नेत्याचा एक छोटीशी वीट सुद्धा इथल्या कोणत्याही विकास कामाला लागलेली आहे. आपण आत्ताच बघतोय की आपल्या जो मोनार्क स्कूल पासून, मोनार्क हॉटेल पासून S T colony, Sawant colony परिसरापासून जो हा रस्ता झालाय तो आता साधारणतः वर्षभरापूर्वी झालेला आहे. साईबाबा मंदिरापासून जो अजिंक्य ताऱ्याकडे रस्ता झालेला आहे तो सुद्धा आता वर्षभरापूर्वी झालेला आहे. चार भिंतीकडून अजिंक्य ताऱ्याकडे जो गेलेला रस्ता आहे तो सुद्धा आता वर्षभरापूर्वी झालेला आहे. याच पद्धतीने आता आपण जिथे उभा आहोत त्या पॅरेंट स्कूलच्या बाजूला जो गोडोलीपासून रस्ता येतोय तो सुद्धा आता दोन्ही राजांच्या माध्यमातून झालेला आहे. त्याच पद्धतीनं अजिंक्य ताऱ्याकडे जाणारा जो रस्ता आहे तो आता संपूर्ण सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता होतोय तो सुद्धा दोन्ही राजांच्या माध्यमातून झालेला आहे. आपल्या सर्वांना माहित असेल आणि पूर्ण फुटपाथला जे दगडी बांधकाम चालू आहे ते बांधकाम सरासरी सहा ते सात वर्ष चालणारं बांधकाम आहे. जर आपण कोण अजिंक्य तारा फिरायला जात असाल तर आपणाला माहिती असावं, आणि ते सुद्धा बांधकाम या दोन्ही राज्यांच्या माध्यमातूनच होत आहे. मला एवढंच सांगायचं आहे या ठिकाणी की आपल्या शाहूनगरमध्ये जी जी डेव्हलपमेंट होते ती दोन्ही राजांच्या माध्यमातूनच होते. त्यामुळं भविष्यात सुद्धा आपल्याला जर या प्रभागातून जर उमेदवार निवडून द्यायचे असतील तर ते दोन्ही उमेदवार हे दोन्ही राजांचेच असणं गरजेचं आहे, तरच आपल्याला या प्रभागामध्ये सर्व डेव्हलपमेंट करता येणं शक्य आहे, लक्षात घ्या. अगदी अगदी पॅरेंट स्कूल पासून मंगळाई कॉलनी असेल, सुमित्राजी हाऊसिंग सोसायटी असेल, त्यानंतर साई कॉलनी असेल, त्यानंतर टेलिफोन कॉलनी असेल, घोले घोडे आले असेल, रुक्मिणी कॉलनी असेल आणि अगदी खाली शिवकृपा कॉलनी असेल, या प्रत्येक कॉलनीमध्ये अजून काही ठिकाणी रस्ते करणं बाकी आहे, गटर्स करणं बाकी आहे, काही काही ठिकाणी अजून पददिवे बसवणं बाकी आहे. पलीकडच्या बाजूच्या कॉलनीमध्ये सुद्धा तशीच गरज आहे. आता सध्या पाण्याच्या पाईपलाईनमुळे सगळे रस्ते खोदलेले आहेत, ते रस्ते खोदलेले रस्ते सुद्धा आता आपल्याला करणं गरजेचं आहे. उदाहरणार्थ आझाद कॉलनीमधले रस्ता खोदलेला आहे, आता आपल्या एस टी कॉलनीमधला सॉरी गुरुकृपामधला रस्ता खोदलेला आहे, आता नवीन जो रस्ता केलेला होता तो सुद्धा खोदलेला आहे एस टी कॉलनीपासून इकडे आलेला. तर या सर्व डेव्हलपमेंटसाठी जो निधी मिळणार आहे आपल्याला तो खासदार फंडातून माननीय श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्याच माध्यमातून मिळणार आहे. त्याच पद्धतीनं आपले राज्याचे जे सार्वजनिक बांधकाम मंत्री आपले आदरणीय शिवेंद्रसिंह राजे भोसले महाराज साहेब यांच्या माध्यमातून मिळणार आहे. हे आपला सर्वांना डोक्यात ठेवणं गरजेचं आहे, लक्षात घ्या. अजून आपल्या शाहूनगर भागामध्ये सरासरी मला आठवतंय त्या पद्धतीने सांगतो की आपल्या सुमित राजा हाऊसिंग सोसायटीमधला ओपन स्पेस आहे, त्यानंतर आपल्या मंगळाई आपल्याला डेव्हलपमेंट करणं गरजेचं आहे. या ठिकाणी छोटी छोटी बाग, छोट्या बागा होऊ शकतात, या साधारणतः दोन तीन पाच गुंठ्याच्या जागा आहेत, काही काही ठिकाणी दहा गुंठ्याच्या जागा आहे. ही डेव्हलपमेंट करता येणं शक्य आहे.
त्या ठिकाणी बाग बगीचे होऊ शकतात, वॉकिंग ट्रॅक होऊ शकतो.
भोसले, आदरणीय महाराज साहेब आणि आदरणीय नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले महाराज साहेब, दोन्ही महाराज साहेबांच्या मार्गदर्शनाखाली करता संपूर्ण साताऱ्यामध्ये प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. वेळ फार कमी आहे. आपला सगळ्यांनाच माहिती आहे शाहूनगर हा त्रिशंकू भाग आहे आणि आता होता आणि तो आता नगरपालिकेमध्ये नगरपालिकेमध्ये मर्ज केलेला आहे. त्याच्यामुळे इथं ज्या ज्या काही गरजेच्या सुविधा होत्या, जसे की रस्ते, पाणी, लाईट, गटर्स, या सुविधांचा बऱ्याच ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात अभाव आहे. आपल्याला सगळ्यांना एकत्र यायचं आहे, एकजुटीने काम करून या सर्व सोयी सुविधा आपल्या सर्व नागरिकांना प्रदान करायच्या आहेत आणि त्यासाठी आपण सगळ्यांना एकत्र येणं खूप गरजेचं आहे. दोन्ही महाराज साहेबांच्या माध्यमातून आपल्या शाहूनगरमध्ये जी काही विकास कामं झालेली आहेत ती दोन्ही राजांच्या माध्यमातूनच झालेली आहेत. आता पाहिलं तर केंद्रामध्ये, राज्यामध्ये, नगरामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये, शहरात सुद्धा सगळीकडे भाजपची सत्ता आहे. त्यामुळे आपले उदयनराजे भोसले खासदार आहेत, त्याचप्रमाणे आपले शिवेंद्रसिंहराजे भोसले सार्वजनिक बांधकाम मंत्री आहेत. त्याच्यामुळे दोघा दोन्ही महाराज साहेबांच्या माध्यमातून आपल्याला सहज निधी उपलब्ध होणार आहे आणि दोन्ही महाराज साहेबांच्या माध्यमातून शंभर टक्के आपल्या शाहूनगरचा विकास हा होणारच आहे. आजपर्यंत सर्व शाहूनगरवासियांनी प्रत्येक कार्यक्रमात, उपक्रमात अनमोल साथ दिलेली आहे आणि मला खात्री आहे इथून पुढे देखील तुमची अशीच साथ आम्हाला राहील. येत्या दोन तारखेला आपलं नगरपालिकेचं निवडणूक होत आहे. सगळ्यांनी भाजप पक्षाचे आम्ही तीन उमेदवार आहोत, कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून आपलं अनमोल असं मत द्या. खरोखर आजपर्यंत जी साथ दिलेली आहे मला खात्री आहे त्याहीपेक्षा डबल साथ तुमची मिळणार आहे. आपण सगळ्यांनी एकत्र येऊया, एक मतान एकजुटीने काम करूया आणि आपल्या शाहूनगरचा जास्तीत जास्त विकास करूया, जेणेकरून आपली जी येणारी भावी पिढी असेल त्याला सुशिक्षित, सुसंस्कृत आणि सर्व सोयींयुक्त असं आपल्याला शाहूनगर प्रदान करता येईल. धन्यवाद.
नगरपालिकेच्या होऊ घातलेल्या इलेक्शनसाठी आपण जमलेले सर्व शाहूनगरवासी तसेच उपस्थित भाऊ आमचे नगर नगरसेवक बाळासाहेब खंदारे, माजी उपनगराध्यक्ष जयादादा, तसेच आमचे दोन्ही उमेदवार सुशांत महाजन तसेच भोसले वहिनी आणि आपण सर्वजण. आज इथं जी उमेदवारी भाजपच्या माध्यमातून दोन्ही महाराजांनी दिलेली आहे ते यांचं काम आणि कामाची आवड, सामाजिक कार्याचा जो त्यांच्या सामाजिक कामाची जी आवड आणि सामाजिक कार्याचं जे काम बघून हे उमेदवारी जाहीर केलेली आहे. पण हे काम करत असताना दोन्ही महाराजांच्या माध्यमातून इथं होत आहे. इथली बरीच पहिल्यांदा ही पहिल्यांदी ही म्हणजे शाहूनगर, परत विलासपूर, शाहूपुरी हा आत्ता नगरपालिकेच्या हद्दीत आलेला भाग आहे. याच्या आधी हा त्रिशंकू भाग होता, त्यामुळे इथे जे काय व्हायचं ते आमदार फंडातनं आणि खासदार फंडातनं व्हायचं, पण आता तशी परिस्थिती नाही आहे. जवळजवळ वाढीव हद्दीसाठी अठ्ठेचाळीस कोटी रुपयाची कामं पहिल्या फेजमध्ये इथं मंजूर झाली आणि त्या माध्यमातून कामं आता चालू आहेत. रस्ते, गटर ही मोठ्या प्रमाणात चालू आहे. आता सुद्धा सदतीस कोटीचं एक आदिती तालुक्यात जी वरनं स्लायडिंग होतं, पाणी वरून जे येतं, ह्याच्या बांधकामासाठी सदतीस कोटीची सदतीस कोटीची मंजुरी मिळालेली आहे की तिथं वॉल कंपाऊंड आणि बाकीच्या गोष्टी, गटर्स, ओढे बांधण्याचे काम चालू होईल. अशी अनेक कामं ह्या दोघांच्या माध्यमातून इथे इथे दोघांच्या पाठपुराव्यामुळे इथं होत आहेत. तसेच आता जो आमच्या इथला म्हणजे वरचा रोड आहे नगरपालिका ते बोगदा मार्गे कास, जे कासचं पर्यटन पर्यटनामुळे फार ट्रॅफिक झालेलं आहे या रोडला. तर याचा पर्याय म्हणून आत्ताच शिवेंद्रराजेंनी यासाठी रिंग रोडचा एक नवीन प्रस्ताव दिलेला आहे. हा रिंग रोड मराठा पॅलेस ते ह्या तुमच्या इथून या मागच्या स्कूल पासून वर जाऊन राहायच्या इथून जाऊन हा रोड तसाच बोगद्याच्या इथे जाणार आहे. त्या बोगद्याच्या इथं ट्रॅफिक डायव्हर्ट होऊन ते कासला कासला जाईल आणि तसाच तो रोड मेढा रोड मेढ्याला जॉईन होईल. आता एवढा मोठा एक प्रोजेक्ट आपल्या इथं होत आहे. तसेच क्रिकेटचं ग्राउंड जे आता आपले जे स्टेडियम आहे, या स्टेडियमच्या ग्राउंडला क्रिकेटसाठी पूर्ण बाउंड्री त्याची बसत नाही, त्यामुळे आपल्या इथं रणजी वगैरे इतर मॅचेस होत नाही. त्यासाठी सुद्धा गोडोली बागेच्या पाठीमागे तेरा एकर जमीन ही नगरपालिकेने नगरपालिकेचं आरक्षण असलेली जमीन नगरपालिका ताब्यात घेऊन तिथं एक इंटरनॅशनल लेवलचं क्रिकेट ग्राउंड हे तयार होईल. हे भविष्यात आपली सुद्धा मुलं तिथं खेळू शकतील, एखादा दुसरा आपल्या इथे इंटरनॅशनल प्लेअर तयार होईल. अशी अनेक कामं दोन्ही महाराजांच्या माध्यमातून इथं चालू आहेत. तसंच दुसरं सांगायचं झालं तर आता शाहूपुरीमध्ये सुद्धा एक म्हणजे ऑलिम्पिक लेवलचं स्विमिंग पूल स्विमिंग पूलचं काम निम्म झालेलं आहे, ते सुद्धा काही दिवसात पूर्णत्वास येईल. आज दुसरी अजून एक गोष्ट जी सांगायची, जी आपली मुलं शिकून आज पुणे, बेंगलोर, मुंबई अशा ठिकाणी बाहेर जायला लागतं, त्यासाठी सुद्धा आता नागेवाडीमध्ये आज चौऱ्याऐंशी एकराची जमीन आता ताब्यात घेऊन तिथं I T park आपल्या साताऱ्यामध्ये होत आहे. हे I T park झाल्यानंतर आपली मुलं इथंच त्यांना इथंच नोकऱ्या मिळतील आणि चांगला I T hub तयार होईल. पण हे सगळं कोणाच्या माध्यमातून होतं? तर हे दोन्ही महाराजांच्या माध्यमातून होतंय. हे होत असताना देवेंद्र फडणवीस तसेच नरेंद्र मोदी यांच्याकडनं ह्या दोन नेत्यांवर विश्वास ठेवून हे फंडिंग आपल्यासाठी होत आहे. हे होत असताना आपली सुद्धा आपल्या सातारकरांची जबाबदारी आहे की आपल्या नेत्यांच्या मागं आपण उभं राहिला पाहिजे. आणि भाजपचे जे सर्व उमेदवार आहेत, म्हणजे भोसले आहे, सुशांत आहे, मी आहे, की भाजपच्या चिन्हाचं बटन दाबून आपण यांना दोन तारखेला आम्हाला सगळ्यांना मतदान करा आणि वर आपल्याला दाखवून द्यायचं की जसं आपल्याला वर एवढं प्रचंड वाट्याने प्रचंड फंडिंग होते, त्याच पद्धतीनं आम्ही शहरातले भाजपचे सगळे एकावन्नचे एकावन्न उमेदवार, एकावन्न आमचे बाळासाहेब बिनविरोध झालेलेच आहेत, असे तीन आपले बिनविरोध उमेदवार आलेले आहेत. पण हे सगळं तुम्ही मतदान करून आपल्याला दाखवून द्यायचं की आम्ही सुद्धा भाजपच्या पाठीमागं तेवढ्याच येणं उभे आहेत. आणि नगराध्यक्ष मी समजा नगराध्यक्ष झालो तर पहिलं काम हे शाहूनगरचंच होईल, हे पण तुम्हाला इथं सांगतो. Thank you.